जिजामाऊली तुला वंदना जिजामाऊली तुला वंदना, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजामाऊली तुला वंदना, जिजामाऊली तुला वंदना. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजामाऊली तुला वंदना, जिजामाऊली तुला वंदना. जशी पार्वती ती प्रिया शंकरासा, तशी प्रेरिका गे शहाजी सतोही. जिजामाऊली तुला वंदना, जिजामाऊली तुला वंदना. जसा संविभावी परिपूर्व काळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजामाऊली तुला वंदना, जिजामाऊली तुला वंदना. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने ही प्रवाही. जिजामाऊली तुला वंदना, जिजामाऊली तुला वंदना. तुमचे दुःख कोणा नसे न्यून कोणा, मुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजामाऊली तुला वंदना, जिजा माऊली तुला वंदनाही, तुला वंदिताना सुखी अंग अंगा, खरा धर्म हाता शिवाचाच पाही. जिजा माऊली तुला वंदनाही, जिजा माऊली तुला वंदनाही. जय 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 जिजाऊ, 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 जय जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर शौर्याचं प्रतीक भगवा ध्वज या ठिकाणी फडकवला जाईल. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय की लागलीच भगवा ध्वज या ठिकाणी फडकून घ्यायचा आहे.
असता तर खाली कार्यक्रम झाला असता. इकडं पुढे घे.
जिजाऊ वंदनाच्या नंतर लागलीच शौर्याचं प्रतीक भगवा ध्वज या ठिकाणी लागलीच फडकवला जाईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते आज शासकीय महापूजा होते. एकदा हा ध्वज फडकवला जात असताना आपण सर्वांनी जय घोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. यानंतर लागलीच राष्ट्रगीत होईल. सर्वांनी विश्राम, सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभाशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की.
धन्यवाद. या ठिकाणी अतिशय मोठा उत्साहामध्ये आणि थाटामाटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आपण साजरी करतो आहोत आणि या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शासकीय महापूजा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती ज्यांची लाभली ते बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय अविनाशजी पाठक साहेब, त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय नवनीतजी कावत साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्यजी जीवने साहेब, त्याचबरोबर नगरपालिकेच्या ई ओ माननीय अंधारे मॅडम आणि या शिवजयंती उत्सव समितीला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उपस्थित आहेत बीड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संदीप भैया क्षीरसागर साहेब आणि दोन हजार पंचवीस सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे माननीय अध्यक्ष सत्येंद्रजी पाटील साहेब या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शासकीय त्याचबरोबर सर्व समितीच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या सर्व शिवप्रेमींचं खूप खूप असं मनापासून स्वागत. आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. सर्वांना महत्वाची आणि आग्रहाची सूचना वजा विनंती आहे, दरवर्षीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती सायंकाळी ठीक पाच वाजता प्राचीन विविध महाराजांच्या संपूर्ण आयुष्यापासून त्यांच्या जीवनावरती आधारित विविध पारंपरिक नृत्य, पारंपरिक खेळ या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहेत. अतिशय धाडसाचे वेगवेगळे खेळ याही वर्षी आपल्या सर्वांसाठी असणार आहेत. छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती सायंकाळी ठीक पाच वाजता सर्व शिवप्रेमींनी याचा आस्वाद घ्यावा ही आग्रहाची विनंती या निमित्ताने आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्कृष्ट अशा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण बीड या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं सर्वांना सन्माननीय माननीय मान्यवरांच्या वतीने आपल्याला आग्रहाचं आमंत्रण निमंत्रण देण्यात येत आहे. सर्वांनी उपस्थित राहावं असं विनंती या निमित्ताने आहे.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे सर्व सदस्य यांना विनंती आहे की त्यांनी कृपया मंचाकडे यायचंय, स्टेजकडे यायचंय.